नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेत आतापर्यंत आलेले चलाची किंमत काढणे, म्हणजे दिलेलं जे चल आहे, जसं की x असेल तर x ची किंमत काढा, y असेल तर y ची किंमत काढा, या प्रकारचे प्रश्न. तर वेळ न लावता आपण लगेच सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहिला प्रश्न आहे बघा, या ठिकाणी दिले तुम्हाला x वर्ग वजा 9x अधिक 20 भागिले x वजा 5 बरोबर 0 असेल तर आपल्याला x ची किंमत काढायची. TET 2021चा प्रश्न आहे. तर खूप सिंपल आहे, करायचं कसं हे मी दोन प्रकारे सांगतो तुम्हाला. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते ती पद्धत तुम्ही करू शकता, दोन्ही पण सिंपलच आहेत. पहिलं जसं की मी एक दिलेलं आहे x वर्ग वजा 9x अधिक 20 आणि खाली आपल्याकडं x वजा 5 आहे. तर आपल्याला काय करायचं पहा, वरती हे जे x वर्ग वजा 9x अधिक 20 आहे ना, त्याचे आपल्याला फॅक्टर पाडायचे असतात. आता फॅक्टर काय सगळे सगळं असं व्यवस्थित पाडत बसायची गरज नाही. तर इथं गुणाकार 20 आला पाहिजे, गुणाकार किती आला पाहिजे 20, आणि बेरीज किती आली पाहिजे 9. अशा संख्या शोधायच्या पहा तुम्ही, ज्याचा गुणाकार 20 आणि बेरीज 9. तर आपल्याला माहिती आहे 5 चोक 20 होतात आणि 5 आणि 4 किती 9. मात्र मध्ये जर मायनस चिन्ह आहे, आता गुणाकार पॉझिटिव्ह आहे म्हणजे दोन्ही संख्या एक तर पॉझिटिव्ह पाहिजेत किंवा निगेटिव्ह पाहिजेत. या ठिकाणी मधल्या पदाचं चिन्ह आपण देऊन टाकायचं मायनस, म्हणजे वजा 5 आणि वजा 4 अशा दोन संख्या तयार होतात. म्हणजेच या ठिकाणी हे जे आहे त्याचे आपल्याला दोन फॅक्टर पडत असतात अशा प्रकारचे दोन कंस. ते कसे, पहिला येतो हा वजा 5चा म्हणजे x वजा 5 आणि दुसरा येतो x वजा 4. झालं, समजले फॅक्टर कसे पाडलेत? x वर्ग वजा 9x अधिक 20 ह्याचे अशा पद्धतीने फॅक्टर पाडतात. आणि खाली आपल्याला कडे आहे x वजा 5 बरोबर आहे, आणि बरोबर किती आहे पुढं 0. आता या ठिकाणी होतं काय, हा x वजा 5 x वजा 5चा कंस कॅन्सल होतो, राहिलं फक्त आपल्याकडं x वजा 4 बरोबर 0. इकडचे वजा 4 तिकडं न्या म्हणजे ती प्लस होणार आहेत. x बरोबर 0 अधिक 4 म्हणजेच 4. x ची किंमत किती आली 4. एवढं सोपं तुम्ही सोडू शकताय. किंवा दुसरा एक असा पर्याय आहे तो म्हणजे काय, पर्यायाकडून जाणे. ही 4 किंमत आहे याच्यामध्ये ठेवून बघायची तुम्ही आणि हे सगळं कॅल्क्युलेशन करून बरोबर 0 जर आलं तर समजायचं हे बरोबर आहे. जसं की या ठिकाणी समजा 4 किंमत ठेवली, बघा इथं मी करून दाखवतो. सध्या आपलं उत्तर 4 आलेले, लक्षात आलं सर्वांच्या, कसं आलं ते या प्रकारे फॅक्टर पाडून. आता इकडं जर पाहिलं तर बघा x वर्ग वजा 9x अधिक 20 याच्या आणि खाली x वजा 5 आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवायची काय, की छेदस्थानी समजा जर x वजा 5 आहे म्हणजे या ठिकाणी 5 असू शकत नाही एक्सच्या जागेवर, 5 वजा 5 0, छेदस्थानी कधी 0 येत नसतो, म्हणजे हा पर्याय तुमचा लगेच गायब होऊन जातो. ठीक आहे, त्याच्यामुळे तिथं असणार नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवायची. आता पहिला पर्याय 4 होता, आपण त्याच्यामध्ये 4 ठेवून बघायचे. इथं बघा 4चा वर्ग 16, एक्सच्या जागेवर 4 ठेवायचे, त्याचा वर्ग 16 वजा इथं 9 चौक किती 36, त्याच्यानंतर पुढं काय अधिक 20, बरोबर ना. आणि खाली किती होईल 4 वजा 5. वरचं कॅल्क्युलेशन बघा, 16 आणि 20 किती होतात 36. सारखे जे चिन्ह असेल हे धन आहे, ही धनसंख्या आहे. 16 आणि 20 36 होतात आणि 36 वजा 36 किती 0, 0 छेद 4 वजा 5, खाली वजा 1 समजा उत्तर येते आपलं. वरती 0 आलं ना म्हणजे उत्तर 0 आलं, संपला विषय. म्हणजे हे 0 येतंय है ना, म्हणजे हे समान आहे, याचा अर्थ x ची किंमत किती असायला पाहिजे 4 असायला पाहिजे. आपण x च्या जागेवर 4 ठेवून पाहिलं होतं की नाही, तर तुम्ही असं ठेवू शकता, ह्या किमती त्याच्यामध्ये ठेवून सोडून बघू शकता आणि जर ते सारखं येत असेल तर समजायचं ते ऑप्शन आहे. किंवा मग मी हे पर्याय सांगितलेला तुम्हाला, हा पण एकदम सोपा आहे. या टाईपचा अजून आपण प्रश्न बघणार आहोत, तुमच्या सहज डोक्यात बसेल. पहा सेम त्याच प्रकारचा प्रश्न आहे, पहा तुम्हाला दिसतोय x वर्ग अधिक x वजा 20 आणि खाली x अधिक 5 आहे बरोबर 0, तर x ची किंमत काढा. tet 2017चा प्रश्न आहे. पॅटर्न तोच, फक्त त्याच्यामध्ये थोडंसं बदल केलाय. वरती आपल्याला इथं x होता, ऐवजी मागाशी 9x होतं, इथं x आहे. तर आपण काय करू पहा या ठिकाणी वरचे जे आहे त्याची फोड करू. बघा मी लिहितो x वर्ग अधिक x वजा 20, खाली आपल्याकडे आहे x अधिक 5 बरोबर 0 करायचं आहे, राईट ना. आता मी म्हणलं ह्याचे आपल्याला काय करायचे असतात, असे अवयव पाडायचे असतात आणि खाली x अधिक 5 जसं तसं ठेवतो मी, खाली काही त्याचे अवयव पडत नाहीत, आहे की नाही, बरोबर 0. आता याचं कसं गुणाकार किती आला पाहिजे, आता या ठिकाणी गुणाकार निगेटिव्ह आहे बा, वजा. जर गुणाकार वजा असेल ना आतमध्ये वजा बाकी असते, गुणाकार जर धन असेल तर दोघांची बेरीज असते. मागाशी गुणाकार धन होता म्हणून बेरीज. आता गुणाकार 20 आला पाहिजे आणि वजाबाकी किती आली पाहिजे, मधल्या पदा एवढी, मधलं पद किती इथं एक्सचा सहगुणक 1 म्हणजे बेरीज सॉरी वजाबाकी 1 आणि गुणाकार 20. संख्या कोणत्या येतात बघा, 5 चौक 20 आणि 5 4 गेला 1. समजतंय का? गुणाकार 20 आला पाहिजे आणि वजाबाकी 1 आली पाहिजे. आता इथं जर पाहिलं ना, गुणाकार निगेटिव्ह कधी होऊ शकतो, ज्यावेळेस दोघांपैकी एकाचं चिन्ह तरी वजा असलं पाहिजे. मग आपण काय करायचं, हे मधल्या पदाचं चिन्ह हे कधी पण मोठ्या संख्येला द्यायचं आणि मग लहान संख्येला वजा 4. बघा 5तून 4 गेला 1 आणि 5 गुणिले वजा 4 वजा 20 होतं. तर हे फॅक्टर आपल्याला पाडता आले पाहिजेत आणि हे जर आलं तर आपलं उत्तर आरामात होतं पहा. आता मग पहिल्या कंसामध्ये +5 म्हणजे आपण लिहिणार x + 5 आहे की नाही, आणि दुसऱ्या कंसामध्ये हे वजा 4 येतं म्हणजे x वजा 4. संपलं. परत या ठिकाणी हा x अधिक 5चा कंस काय होतो, कॅन्सल होतो, सारखा सारखा कंस येतो कॅन्सल होतो, राहतं फक्त x वजा 4 बरोबर 0. आणि मग इकडचे वजा 4 तिकडे न्या, म्हणजे x ची किंमत इथं पण किती आलेली आहे 4. झालं आपलं उत्तर, पर्याय क्रमांक पहिला. मागाशी पण सेम असंच केलं होतं आपण, फक्त प्रश्न वेगळा होता, ऑप्शन आपलं उत्तर 4 आलेलं आहे. समजतंय ना? ठीक आहे. आणि दुसरा पण प्रकारे तुम्ही करून पाहू शकता. ठीक आहे. त्यानंतर आपण अजून एक याच प्रकारचा प्रश्न आहे, थोडासा वेगळा आहे, तो आपण पाहू.
हा प्रश्न TET 2015ला विचारलेला आहे. पहा, x वर्ग वजा 10x अधिक 24 आणि भागिले खाली x वजा 6 आहे, हे 0 आहे, तर x ची किंमत किती? परत तसंच हे पहिल्यांदा दिलेलं मी लिहितो, तुम्ही काही लिहित बसायची गरज नाही परीक्षेमध्ये, है ना. भागिले x वजा 6 हे 0 आहे. आता आपल्याला परत मी मागाशाप्रमाणे म्हटल्याप्रमाणे खाली x वजा 6 ठीक आहे, जसंच्या तसं घेणार. वरती जो आहे ना, वरचे जे आपल्याला काय करायचे त्याचे अवयव पाडायचे. आता याचे अवयव कसे पाडणार, गुणाकार किती आहे पहा, म्हणजे ही जी कडेची संख्या असते तो गुणाकार 24, गुणाकार 24 असला पाहिजे. गुणाकार धन आहे म्हणजे आतमध्ये बेरीज असते आणि बेरीज किती पाहिजे 10. आता पहा गुणाकार 24 बेरीज 6, सॉरी 10, अशा संख्या कोणत्या, 6 चोक 24. बघा 6 आणि 4 किती होतात 10 आणि 6 चोक 24, हे आपल्याला शोधता आले पाहिजेत, आहे की नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आतमध्ये मायनस चिन्ह आहे पहा, वजा, मग दोघाला पण वजा द्यायचं. दोघाला वजा का दिला माहिती आहे, कारण वजा वजाचा गुणाकार अधिक होतो म्हणून दोघाला वजा. जर गुणाकार निगेटिव्ह असता तर मग आपण एकालाच दिला असतो. मग या ठिकाणी बघा वजा 6 आणि वजा 4 आहे ना, मग x वजा 6 आणि दुसऱ्या कंसात x वजा 4, पुन्हा त्याच प्रकारे आन्सर येते. बघा तुमच्या लक्षात आलं असेल आता, x वजा 6 x वजा 6चा कंस कॅन्सल होतो, म्हणजे सारखा कंस कॅन्सल करायचा, राहिलं परत x वजा 4 बरोबर 0, म्हणजे x ची किंमत किती येणार आहे वजा 4च्या तिकडे अधिक 4. पॅटर्न तोच आहे बघा तिन्ही परीक्षेत 15, 17 आणि 21 या तिन्ही परीक्षेमध्ये सेम असाच प्रश्न आलेला आहे. तर तुम्ही त्याचा चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकताय, है ना, चांगलं लक्षात ठेवायला हरकत नाही. तर याचं उत्तर किती आलं मग 4. बघा पर्याय क्रमांक 4 आपलं बरोबर आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे पहा, थोडा वेगळा प्रश्न आहे हा आणि थोडा तुम्हाला अवघड पण वाटेल सुरुवातीला त्याच्याकडे पाहिल्यानंतर, परंतु मी सांगितल्यानंतर तुम्हाला एकदम सोपं वाटणार आहे. पहा पहा कसं आहे, या ठिकाणी 3चा घातांक 2x अधिक 9 बरोबर 2 गुणिले 3चा घातांक x अधिक 1 असं आहे. हे आपल्याला थोडक्यात समीकरण टाईप दिलेलं आहे. तर x ची किंमत किती आहे, हे दोन्ही इक्वल आहेत. पहा काय आहे, 3चा घातांक 2x अधिक 9 आणि हे बरोबर कोणाशी आहे, 2 गुणिले 3चा घातांक x अधिक 1. आता पहा ह्याला सोडवण्याच्या पुन्हा वेगवेगळ्या पद्धती असतात. मी तुम्हाला एक सांगतो पद्धत, बघा तुम्हाला पटते का, नाहीतर अजून एक मी तुम्हाला सांगतो. दोन प्रकारे आपल्याला सोडवता येणार आहे. एक तर फिक्सच आहे, काय अशा वेळी ह्या किमती त्याच्यामध्ये ठेवून बघायच्या. कोणामध्ये ह्या ज्या किमती आलेल्या आहेत ऑप्शन येतं ते एक्सच्या जागेवर ठेवून बघायचं आणि ते दोन इक्वल येतं का बघायचं. आता घातांकाच्या ठिकाणी असल्यामुळे ठेवायला थोडी अडचण येईल तुम्हाला, कारण निगेटिव्ह घातांकाला तर परत तुम्हाला त्या खाली घ्यावं लागेल आणि मग ते सोडून बघावं लागेल. पण एवढं न करता आपण बघा थोडी वेगळ्या पद्धतीने करतो मी. आता इथं कसं असतंय, 3चा घातांक 2x आहे ना, त्याला आपण असं लिहू शकतो 3चा घातांक x आणि त्याचा वर्ग, आपण असं त्याला लिहू शकतो. कारण घातांकाचा घातांक असेल ना तर त्यांचा गुणाकार होतो, म्हणजे 2 गुणिले x 2x जसं तसं राहतो, बरोबर आहे. या ठिकाणी 9 मी थोडा वेळ जसं तसं ठेवतो. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी जर इकडं पाहिलं आपण आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा जो आहे 3चा घातांक x, बघा इथं 2 गुणले 3चा घातांक x गुणिले 3चा घातांक 1 असं आपण त्याला लिहू शकतो. बघा आपला नियम आहे काय, जर असं असेल ना एचा घातांक यम गुणिले एचा घातांक यन, घातांकाचा नियम आहे पहा एक, तर एचा घातांक यम अधिक यन गुणाकार असेल तर घातांकाची बेरीज करतो आपण. मग या ठिकाणी जर बेरीज आहे तर ते आपण गुणाकाराच्या स्वरूपात लिहिलं, 3चा घातांक x गुणिले 3चा घातांक 1. आता ती एक घातांक 1 आपण कधी लिहित नाही, गरज नाही पडत लिहायची, आहे की नाही. आता ह्या ज्या संख्या आहेत ना मी इकडं आणतो, बघा कसं करतोय बघा, लगेच तुमच्या लक्षात येणार आहे. 3चा घातांक x त्याचा वर्ग, आता ही जी आहे पूर्णची पूर्ण पद इकडं आणतो, मग ते काय होणार आहे, वजा होणार आहे तिकडं पेक्षा, म्हणजे 2 गुणिले 3चा घातांक x, इथं गुणाकाराचं चिन्ह राहिलं, आणि गुणिले 3, हे पूर्णच पूर्ण इकडं आणलं, आणि हा अधिक 3 आहे बा इथं तुम्हाला दिसतोय, सॉरी अधिक 9 आहे, तर त्याला मी जसं तसं लिहिणार आहे, मात्र 9 न लिहिता मी त्याला 3चा वर्ग असं म्हणणार आहे. 9 ऐवजी काय, 9 म्हणजेच काय 3चा वर्ग. मी असं का बरं म्हटलं असं, पहा पुढं काही इकडं काही शिल्लक नाही राहिलं, कारण इकडचं आपण इकडं घेतलं ना, हे पहा इकडं आणलेलं आहे. हां, आता इथं 0 आला. आता हे जे जर तुम्ही याच्याकडे पाहिलं ना, बघा हा एचा वर्ग 3चा घातांक x, त्याला तुम्ही ए म्हणा, एचा वर्ग वजा 2a, बघा 3चा घातांक एक्सला आपण ए म्हणलो होतो ना, 2a, आणि ह्या तिपुटचा म्हणजे बी ए. पहा हे जे आहे ना या फॉर्मॅटमध्ये बसतो बघा, ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग या फॉर्मॅटमध्ये बसतो. आणि याचा फॉर्म्युला काय आपल्याकडं, ए वजा बी कंसाचा वर्ग असा फॉर्म्युला आहे. मग आपण याला काय करणार आहे, आता हे जे आहे हे याच्याशी तुम्ही रिलेट करायला, ठीक आहे ना. आणि मग आता बघा सुरुवातीला आपल्याला फक्त काय घ्यायचं आहे, ए म्हणजे काय इथं 3चा घातांक x बरोबर, वजा बी म्हणजे काय इथं 3 बरोबर, त्याचा वर्ग, 3चा घातांक x वजा 3 त्याचा वर्ग बरोबर काय 0. आता इकडं वर्ग आहे इकडं 0 आहे पहा, त्याचं वर्गमूळ घेऊ आपण, वर्गमूळ घेऊ म्हणजे वर्ग निघून जातो, म्हणजे 3चा घातांक x वजा 3 बरोबर 0. परत इकडचा वजा 3 फक्त तिकडं न्या, झालं 3चा घातांक x बरोबर 3. बघा 3चा घातांक x बरोबर 3, आता ह्या 3ला घातांक किती आहे, एखाद्या संख्येला घातांक नसतो अशा वेळी किती घातांक असतो, 1. मग जर तुम्ही याच्याकडे व्यवस्थित पाहिलं, याची जर तुलना केली तर तुमच्या लक्षात येईल बेस समान आहे म्हणजे पाया समान आहे, मग घातांक पण कसा असला पाहिजे, समान असला पाहिजे, कारण का इक्वल आहे ना दोन्ही. मग x बरोबर किती 1, पर्याय क्रमांक 2 बघा बरोबर आहे आपला, x बरोबर 1 आलं. काय केले समजलंय का तुम्हाला, ह्याला आपण काय केलं माहिती आहे का, ही जी आहे ना याला ह्याची या फॉर्मॅटमध्ये आणलं आणि मग ते उत्तर सोडवलेलं आहे. आता तुम्ही ह्या किमती त्याच्यामध्ये ठेवून बघू शकता. दुसरा पर्याय तुम्हाला म्हटलं होतं तसं केलं तरी चालेल. जसं की एक याच्यामध्ये ठेवला, आता एक आपल्याला उत्तर माहिती आहे म्हणून सांगतो, पण नसेल तर बाकीचे मायनसने थोडंसं कॉम्प्लिकेटेड होणार आहे ते. एक जर ठेवलं ना बघा, 3चा घातांक 2 गुणले 1 म्हणजे 2, म्हणजे 3चा घातांक 2 किती झाला, 3चा वर्ग, 3चा वर्ग किती 9, 9 9 किती 18 झालं. इकडचं 18 आलं. आता इकडचं बघा, 3चा घातांक इथं किती, इथं 1 घ्यायचं ना आपल्या एक्सच्या 1 आणि 1 2, बरोबर, म्हणजे 3चा वर्ग, 3चा वर्ग किती 9 आणि 9 दुने 18, म्हणजे हे दोन्ही पण 18 येतात, म्हणजे पर्याय क्रमांक हा बरोबर आहे. असं पण तुम्ही करू शकताय, मात्र मायनसच्या बाबतीत थोडंसं तुम्हाला अवघड वाटेल. पुढचा प्रश्न आपल्याकडे पहा, जर यम बरोबर 0.1039 तर 3m अधिक आणि वर्गमुळात दिले 1 अधिक 4 4m वर्ग वजा 4m याची किंमत आपल्याला काढायची. किंमत ह्याची काढायची आपल्याला सगळी, आणि याच्यामध्ये यमची किंमत ही दिली. आता एवढी मोठी किंमत त्याच्यामध्ये ठेवायची का आणि मग कॅल्क्युलेशन करायचं का नाही, एवढं मोठं करायचं नाही आपल्याला. बघा सोपी आयडिया सांगतो मी तुम्हाला पुन्हा. आपल्याला किंमत काढायची याची 3m बरोबर ना, अधिक वर्गमुळामध्ये, आता मी हे जे लिहिताना आहे ना थोडं आपल्या सोयीने लिहितो पहा. मी अगोदर लिहितो 1 जो होताच पहिला, नंतर इथं लिहितो, इथं मी वजा 4m अगोदर घेतो आणि नंतर अधिक 4m वर्ग घेतो पहा. तुम्ही म्हणता ना असं का बरं केलं, तर आपल्याला या फॉर्मॅटमध्ये ठेवायचे त्याला a वर्ग वजा 2ab अधिक b वर्ग, आणि याचा फॉर्म्युला आहे a वजा b, आत्ताच आपण पाहिला त्याचा वर्ग, म्हणजे हे a म्हणजे 1 घ्यायचा आणि b म्हणजे किती घ्यायचा 2m. बघा मी इथं बाजूला लिहितो शॉर्टकट, बघा 1 चा वर्ग एकच असतो वजा 2 गुणुले या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 2 गुणुले यम बरोबर ना, 4m आहे, सॉरी 2 गुणिले 2m आपण असं लिहू. आणि पुढे जर आपण पाहिलं तर 2mचा वर्ग, बघा तेच आहे हेच आहे, फक्त मी असं लिहिलं आहे. बघा व्यवस्थित बघा, 1 4m म्हणजे बे दुने 4m आणि 4m वर्ग म्हणजे काय 2mचा वर्ग, 2चा वर्ग 4, mचा m वर्ग असं. आणि मग हे जर पाहिलं आपण हे कशाच्या फॉर्मॅटमध्ये बसतंय, a वर्ग वजा 2ab, किंवा ह्याला तुम्ही इथं काय करू शकता, आता तुम्ही म्हणता ना इथं बी कुठे आहे, तर 1 जो आहे आपला ह्याला 1 आहे ना, इथं आपण घेऊ इंटू 1, दोन्ही याला 1 गुणलं काय ह्यांना गुणलं काही फरक पडत नाही, बरोबर ना, म्हणजे 2 गुणले 1 गुणले 2m असं. आणि मग हे पहिला पद आहे 1 आणि दुसरं पद आहे 2m, त्याचा तो वर्ग असतो. एवढं सोपं आहे पहा, समजलं का नाही बघा व्यवस्थित. आणि मग आपण इथं काय करणार आहे 3m अधिक, हे मी बाजूला कॅल्क्युलेशन केलं, आता तिथं डायरेक्ट आपण लिहिणार आहे वर्गमुळामध्ये किती 1 वजा 2m त्याचा वर्ग.
संपलं. आता पुढे पहा, इथं वर्गमूळ पण आहे आणि वर्ग पण आहे, तर वर्ग आणि वर्गमूळ काय होतात, एकमेकांना कॅन्सल होतात, म्हणजे राहतं फक्त काय 1 वजा 2m. समजते ना, वर्ग आणि वर्गमूळ हे कॅन्सल होतात आणि राहतं फक्त 1 वजा 2m. आता 3m, आता हे आपल्याला हे सोडायचं आहे ना, 3m मधून 2m गेले किती राहिला, एकच m राहिला. 3m मधून 2m गेला, एकच m राहिला आणि पुढे किती आहे, अधिक 1. आता बघा, आता फक्त आपल्याला m ची किंमत ठेवायची बरं, आपला आन्सर आले. m ची किंमत किती दिलेली आपल्याला बघा, 0.1039 आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचा आहे, म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे. आता बघा तुम्ही म्हणताल कसं 0.1039 याच्यामध्ये 1 मिळवायचं म्हणजे 1 काही इथे मिळून जमल का, नाही, तर 1.0000 एखादी पूर्ण संख्या आहे ना ती, तर त्याच्या पुढे 0.0 घ्यायचं आणि मग यांची बेरीज करायची, किती 1.1039. पर्याय क्रमांक बघा 2चा बरोबर आहे. तर काय केले व्यवस्थित बघा, त्यासाठी तुम्हाला हे फॉर्म्युले माहीत पाहिजे, एखादं एक्सप्रेशन त्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला कन्व्हर्ट करता पण आलं पाहिजे, आहे की नाही. थोडंसं अवघड वाटेल पण पुन्हा एकदा व्यवस्थित बघा. पुढचा प्रश्न आहे पहा, जर 2y वजा 3ने 8y घन अधिक ky वर्ग वजा 2y अधिक 17ला भागले असता बाकी 68 उरते, तर के ची किंमत काढा. हा TET 2014ला विचारलेला प्रश्न आहे. म्हणजे बाकी 68 येते कधी, जर ह्या द्विपदीने ह्या एवढ्या मोठ्या बहुपदीला भागलं, ठीक नाही. मग आता मला सांगा, हे एवढं मोठं भागून बघायचं का नाही? आता बरं भागून बघा, तो भागाकार पण दिलेला नाही आपल्याला, तर त्याच्यासाठी सोपी आयडिया आहे बा. हे ज्याने भागायचं आहे ना त्याच्यावरून वायची किंमत काढा. बघा 2y वजा 3 आहे की नाही, तर त्याच्यावरून वायची किंमत काढायची. ती कशी काढायची असते माहिती, तर त्याला is equal to 0 घ्यायचं आणि इकडचा बघा आता 2y इकडचा वजा 3 तिकडं काय होतो अधिक 3, म्हणजे अधिक 3, नंतर 2ने तिकडं भागायचं म्हणजे y बरोबर किती येतं 3/2. बघा काय केलं मी, हे जी ज्याने भागायचं आहे का त्याला बरोबर शून्याशी कम्पेअर करायचं, तुलना करायची आणि वायची किंमत काढून घ्यायची. थोडक्यात वायची किंमत काढली आपण. आता ही किंमत काय करायचं, ही वायची किंमत याच्यामध्ये ठेवायची आणि त्याचं उत्तर किती आलं पाहिजे, 68 आलं पाहिजे. हा रिमाइंडर थेरम म्हणून आहे बा, है ना, शेष सिद्धांत आहे, त्याच्यानुसार आपण सोडवतोय. आता काय करणार आहे बघा मी, 8 गुणले वायच्या जागेवर किती ठेवायचे 3/2, त्याचा काय आहे घन अधिक के, नंतर परत वाय 3/2, त्याचा काय आहे वर्ग. हे जे दिसतंय ना हे त्याच्यामध्ये वायच्या जागेवर फक्त किती घेतोय मी 3/2 घेतोय पहा, आणि पुढे वजा 2 गुणले परत काय वाय म्हणजे 3/2 आणि पुढे 17. ह्याचं जे उत्तर आहे ते किती यायला पाहिजे, कंपल्सरी 68 यायला पाहिजे.
बघा मग काय होतंय, 8 गुणिले पटापटा करू आपण, 3चा घन किती म्हणजे 3चा 3 वेळा गुणाकार, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 2चा घन किती, बे दुने 4 दुने 8 अधिक या ठिकाणी जर आपण पाहिलं तर के गुणिले 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4. पटापट लक्ष द्या. आता या ठिकाणी काय होतं माहिती आहे का, 2 2 कॅन्सल होतात, हे वरती 2 आहे खालचा 2 आहे कॅन्सल झाले, फक्त 3 शिल्लक राहिला आणि पुढे किती आहे 17 बरोबर 68. आता काय होणार आहे पुढं, या ठिकाणी 8 8 काय होतील कॅन्सल होतील, राहिले फक्त 27 अधिक इथं आपण याला लिहिताना असं लिहू वाटल्यास बरं राहू द्याच, के गुणिले 9/4 असंच राहू द्या, आपल्याला सोपं जाईल पुढं. आता ह्या दोघांचं कॅल्क्युलेशन करून घेऊ. विरुद्ध चिन्ह जर असतील ना म्हणजे प्लस मायनस तर वजाबाकी करायची, पहा सोपीच आयडिया. वेगवेगळे चिन्ह असतील तर वजाबाकी करायची, मोठ्या संख्येचं उत्तर द्यायचं, चिन्ह द्यायचं. 17तून 3 गेले 14, मोठ्या संख्येचे चिन्ह काय प्लस बरोबर 68. आता ह्या दोघांचं कॅल्क्युलेशन इकडे करून घेऊ, इकडच्या बाजूला आहे 27 आणि 14 एकाच बाजूला आहेत ना, अधिक 27 आणि अधिक 14 किती होतील. आता हे थोडंसं तुम्हाला मोठं वाटतंय परंतु कॅल्क्युलेशन सोपं आहे ना. 27 आणि 14 किती होतील बघा, 27 आणि 4 31 आणि 10 41 बरोबर 68. आता परत इकडचे 41 तिकडे जाऊ द्या, वजा करून टाका तिकडं, 68 मधून वजा करू आपण, म्हणजे काय होईल के गुणिले 9/4 बरोबर 68 वजा 41, 68 मधून 41 वजा करा किती ते बघा बरं, के गुणिले 9/4 बरोबर 8 1 गेला 7, 7 4 गेले 2, 27. आता आपल्याला काय करायचं फक्त के ची किंमत काढायची ना, मग 9/4 आहे तिकडे गेलो तर काय होईल 4/9. मी इकडे करतो पहा थोडंसं कॅल्क्युलेशन, के इकडच्या बाजूला के जसा तसा लिहितो आणि इकडं 9/4 आहे, जर मी त्याला तिकडे नेलं तर छेदत छेद अंशस्थानी जातो आणि अंश छेदस्थानी जातो, म्हणजे 27 गुणिले 4/9 आणि 9ने फक्त गुणायचं, सॉरी भागायचं, 9 1 9, 9 त्रिक 27 आणि 4 त्रिक किती होतात 12. आपलं उत्तर झालं पर्याय क्रमांक किती 2, अगदी बरोबर आहे. काय केले आता तुम्ही म्हणता एवढं मोठं करायचं का, तर आता प्रोसेस फक्त समजून घ्या है ना, थोडा वेळ लागेल तुम्हाला पण उत्तर तुमचं परफेक्टच येणार आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डाऊट नाही. ज्याने भागायचे त्याच्यावरून अगोदर वायची किंमत काढली आपण is equal to 0 घेऊन आणि ती किंमत त्या दुसरे जी काही ज्याला भागायचे त्याच्यामध्ये ठेवली आणि त्याचं उत्तर किती यायला पाहिजे, बाकी एवढं यायला पाहिजे. आणि मग हे फक्त सोडवलं आपण, केची किंमत आपली 12 आलेली आहे. तुम्ही म्हणता एवढ्या अवघड अवघड प्रश्न असते का, तर थोडी प्रॅक्टिस केल्यानं तुम्हाला सोपं जाणार आहे पहा, तुम्हाला प्रॅक्टिस तर करावंच लागेल, ठीक आहे नाही थोडंफार. आता TET 21चा प्रश्न आहे बघा, वर्गमुळात 3 वजा 1 हा शेवटचा प्रश्न आहे बघा, व्यवस्थित बघा, ठीक आहे नाही. वर्गमुळात 3 वजा 1 छेद वर्गमुळात 3 अधिक 1 बरोबर ए अधिक बी वर्गमुळात 3, तर ए ची किंमत किती. आता इथं ए ची किंमत आपल्याला काढायची आहे. आता तुम्ही म्हणता कसं करायचं, सोपं आहे. त्यासाठी पहा छेदाची परिमेयीकरण नावाचा एक कन्सेप्ट आहे तो आपण वापरणार आहे. मी काय करतो सुरुवातीला दिले ते लिहून घेतो पहा.
आणि खाली वर्गमुळात 3 अधिक 1. आता मी थोडी जागा सोडतो आणि पुढे लिहितो ए अधिक बी वर्गमुळात 3. आता इकडच्या बाजूचं आहे ना, मी प्रत्येक वेळेस लिहिणार नाही, जोपर्यंत शेवट आपल्या इकडची कॅल्क्युलेशन होत नाही तोपर्यंत हे जसंच्या तसं लिहितो मी. बघा आता तुम्ही म्हणता जागा का सोडली, आता ह्याला छेदाचं परिमेयीकरण करायचं असं म्हणजे काय करायचं, छेद बघा काय आहे वर्गमुळात 3 अधिक 1, हाच छेद घ्यायचा, मात्र त्याचं चिन्ह बदलायचं फक्त, आणि याला काय करायचं वरती गुणायचं आणि खाली पण गुणायचं, म्हणजे त्या समीकरणाला काही फरक पडत नसतो. पहा म्हणजे इथं मी लिहितो वर्गमुळात 3, इथं अधिक होतं ना तर आपण घेणार आहे वजा 1, छेदस्थानी सुद्धा तीच संख्या घ्यायची वर्गमुळात 3 वजा 1. आपण काय केलं समजलं का, पुढे जाऊन असं म्हणजे एकमेकाला कॅन्सल केले तर आपलं पहिलं राहिलं पाहिजे, म्हणजे जो छेद होता छेदाची त्याला अनुबद्ध करणी म्हणतात है ना, म्हणजे प्लस असेल तर मायनस घ्यायचं, मायनस असेल तर प्लस घ्यायचं, मल्टिप्लाय डिवाइड करायचं. बरं आता वरचा गुणाकार वरती, खालचा गुणाकार खाली. आता वरचा गुणाकार करताना जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तीच आहे संख्या पहा, वर्गमुळात 3 वजा 1 गुणले वर्गमुळात 3 वजा 1. अशा वेळी त्या संख्येचा पहा, कोणत्याही संख्येचा जर आपल्याला करायचं असलं, समजा आपण म्हणतो ना 3 गुणले 3, याचा अर्थ काय, त्याचा काय असतो वर्ग, बरोबर आहे की नाही. मग याचा वर्ग करायचा आपल्याला. आता वर्गमुळात 3 वजा 1 याचा जर वर्ग करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला फॉर्म्युला आहे पहा, ए वजा बी कंसाचा वर्ग, आत्ताच आपण पाहिलाय फॉर्म्युला, ध्यानातच ठेवावा लागेल तुम्हाला, ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग. आणि ह्याच्याप्रमाणे जर इथं पाहिलं, आता ए म्हणजे वर्गमुळात 3 घ्यायचा आणि बी म्हणजे कोण घ्यायचा 1. बघा आता पहिलं ए वर्ग आहे म्हणजे कोण, वर्गमुळात 3चा वर्ग. आता एखादी संख्या वर्गमुळात आहे आणि तिचा वर्ग करायचा म्हणजे फक्त वर्गमूळ चिन्ह निघून जातं, म्हणजे किती 3. बरं वजा पुढे काय 2ab, 2 म्हणजे काय ती संख्या जशी तशी, आणि ab म्हणजे दोघांचा गुणाकार, वर्गमुळात 3 आणि 1चा गुणाकार वर्गमुळात 3 1 वर्गमुळात 3 म्हणजे वर्गमुळात 3 राहणार आहे. आणि शेवटी बी वर्ग आहे प्लस बी वर्ग म्हणजे ए बीचा वर्ग, 1चा वर्ग किती एकच असतो, म्हणजे वरचा गुणाकार असा आला पहा. छेदस्थानी जर आपण पाहिलं ना, आता पहा इकडचं जे हे जसं तसं लिहायचं बरं, ह्याला मी काही चेंज नाही करणार आहे. आता छेदस्थानी जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर वर्गमुळात 3 अधिक 1 आणि वर्गमुळात 3 वजा 1 म्हणजे ते या फॉर्मॅटमध्ये येते पहा, ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी, ह्या दोघांचा गुणाकार. याच्यासाठी पण आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे पहा, काय ए अधिक बी ए वजा बी म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग, हा फॉर्म्युला आहे, तर तुम्ही लक्षात ठेवायचा असतो. म्हणजे त्या दोन संख्यांची बेरीज आहे एकदा आणि एकदा वजाबाकी, आणि त्यांचा जर गुणाकार असेल तर पहिल्याचा वर्ग वजा दुसऱ्याचा वर्ग. सोपं आहे बघा. आता पहिला कोण आहे वर्गमुळात 3, त्याचा वर्ग 3, दुसरं काय 1, त्याचा वर्ग 1 आणि त्यांचे काय वजाबाकी 3 वजा 1. आपलं उत्तर झालं बरं. आता थोडं राहिले बघा. आता वरती कॅल्क्युलेशन आपल्याला करता येईल, 3 आणि 1 किती झाले 4, आणि मधले जसे तसे 2 वर्गमुळात 3. आपण काय केले, ह्या 3ची आणि 1ची बेरीज केली. खाली काय 3तून 1 गेला 2. बघा हे पुढचं जसं तसं लिहितोय मी, त्याला काहीही बदल करत नाही. आता काय करायचं, हे छेद आहे ना सेपरेट करायचं, म्हणजे प्रत्येकाला द्यायचं. पहा 4 छेद 2 आणि इथं 2 वर्गमुळात 3 छेद 2. हा 2 आहे, हा दोघांना सेपरेट वाटून दिला. वाटून म्हणजे निमा निमा नाही, दोघांना देऊन टाकायचा असतो तो, है ना, साम. त्याच्यानंतर हे पुढचं जसं जसं आता हे 2ने जर भागलं तर 4ला तर किती येतं 2. बरं इथं 2 2 काय होणार आहे कॅन्सल, वजा वर्गमुळात 3 बरोबर. आता हे जसंचे तसं खाली लिहितो मी, काय आहे ए, पुढं काय बी अधिक वर्गमुळात 3. आता जर तुम्ही व्यवस्थित यांची जर तुलना केली ना तर तुमच्या लक्षात येणार आहे ए ची किंमत किती आहे 2, ए ची किंमत किती आहे 2, आणि सॉरी इथं प्लसचं चिन्ह नाही आहे, बी वर्गमुळात 3 जसं तसं आहे ना, बी वर्गमुळात 3. आणि बी ची किंमत किती असेल बरं मग, बी ची किंमत म्हणजे वर्गमुळात 3च्या आधीची संख्या. आता वर्गमुळात 3च्या आधी कोण आहे इथं वजा, पण काहीच नाही अशा वेळी 1 असतो बघा, म्हणजे वजा 1. म्हणजे या ठिकाणी ए ची किंमत 2 येणार आहे, बी ची किंमत वजा 1 येणार आहे. बीचा आपल्याला काही घेणं देणं नाही, आपल्याला गरज होती ए ची. ए ची किंमत किती आली 2. पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, फॉर्म्युले पाठ ठेवावे लागतील, दुसरा पर्याय नाही पहा आपल्याकडे आहे ना. आणि हे प्रश्न असेच सोडावे लागतील, ह्याच्यापेक्षा वेगळं याच्याकडं नाही आहे. ठीक आहे, कारण आपल्याला एची विचारली होती, बीची नव्हती, कारण ऑप्शन कडून ठेवायला पण इथं जागा नाही आहे, हाच पर्याय त्याला आहे. ठीक आहे, तर पहा मित्रांनो, चलाची किंमत काढणे या घटकावर आधारित आपण काय केले होते, हे प्रश्न घेतले होते. तसं जर पाहिलं तर हे वेगवेगळ्या घटकावरील मिळून प्रश्न येतं, मात्र आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवला की चलाची किंमत काढणे, आहे की नाही. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय किंवा अजून तुम्हाला काय अपेक्षा आहे ते तुम्ही कमेंट करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या मित्रांना शेअर करा, आपल्या चॅनलला चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळेल पहा, ठीक आहे नाही. आणि इतर व्हिडिओ पण तुम्ही बघत चला, आपल्या TETचे भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत मी आणि अजून पण करणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.